हॅलो यूट्यूब फॅमिली, आज निघालो होतो आपण.
सगळे सगळे काय जाईल तू युट्यूब टाकून सगळे ब्रँड वॉल्स वॅगन समोर.
I hope तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल की आज आपण कुठे चाललो. पण त्या अगोदर आमच्या बुलढाण्यामधील फेमस अशी जागा चिंचोली चौक एकदा नक्की बघा. तिकून येताना मी हा तुम्हाला परत नजारा दाखवेल की बुवा कशी चाहूल वगैरे असते, लाईटिंग वगैरे लागलेली असते संध्याकाळच्या टायमाला.
दादाजी और क्या कर रहा है? महिंद्रा
आता इथं सध्या तरी कोणी नव्हतं, पण तिकून येताना मी हा तुम्हाला परत चिंचोली चौकाचा शॉट दाखवेल.
फॉर्च्युनर महिंद्रा.
तर त्यानंतर आलो होतो आम्ही ज्ञानगंगाला. तुम्ही जर ॲनिमल लवर असाल तर इथं नक्कीच एकदा भेट द्या. जंगल सफारी तुम्हाला करायला मिळेल आणि वेगवेगळे प्राणी तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर चला मग, आज आम्ही खूप दिवसांनी शेगावची दर्शन करायचं होतं म्हणून आज आम्ही निघालो आणि आम्ही आज बुलढाणा खामगाव शेगाव असं आम्ही निघालो होतो. बुलढाण्याहून तुम्हाला पंच्याहत्तर मिनटे म्हणजेच दीड तास लागतो आणि तोपर्यंत तुम्ही पोथा घाट याचा अद्भुत आनंद तुम्ही घ्या शेगाव जाईपर्यंत. चला मग.
हेलो गाइस, तो आज मैं जा रहा था शेगाव.
सो फायनली आम्ही आलो होतो शेगाव नगरीमध्ये आणि ही आमच्या विदर्भाची पंढरी अशी म्हणल्या जाते. आणि तुम्ही बघू शकता स्टार्टिंगला समय अशा मोठमोठ्या समय तिथं लावलेल्या आहे. आणि आज रविवार असल्यामुळं खूप अशी गर्दी होती शेगावला.
मारलं
नंतर आलो आम्ही गाडी पार्क ह्या एरियामध्ये. अगोदर तिथं गाड्या पार्क वगैरे करून द्यायच्या आणि तुम्हाला इथं आल्यावर कोणतंही असं प्रॉब्लेम होणार नाही.
मग मी आता तू अवेलेबल इकडं.
गाडी कुठे पार्क करायची, कुठे लावायची हे सर्व व्यवस्था त्यांनी तिथं केलेली आहे. नंतर आम्ही गाडी तिथं पार्क केली.
आणि तिथं गाडी पार्क करण्याचे कोणतेही पैसे घेतल्या जात नाही. नंतर निघालो आम्ही मंदिराकडं. आणि मंदिरात जाण्यापूर्वी इथं स्टॉल लागलेले असतात प्रसादाची वगैरे, खेळणी, मुलांची खेळणी, शॉपिंग. नंतर मुलांनी गंध लावून घेतला कपाळाला. नंतर घेतला मी प्रसाद घेतला. आणि नंतर निघालो आम्ही मंदिराकडं. पण त्या अगोदर मला घ्यायचा होता गजरा. नंतर मी इथून गजरा घेतला आणि छान असा केसाला लावून घेतला. मग नंतर निघालो आम्ही मंदिराच्या दिशेने दर्शनासाठी. खूप अशी गर्दी असते. नंतर त्या अगोदर असं वाटलं खूप अशी गर्दी, तोपर्यंत अगोदर आम्ही कचोरी खाल्ली. आणि तुम्ही जर शेगावला आले तर एकदा नक्कीच एकदा कचोरी खा. कचोरी नाही खाल्ली तर तुम्ही काहीच केलं नाही शेगावला येऊन. तिथली कचोरी, जी शेगावची कचोरी आहे त्याची टेस्ट ही जगावेगळी आहे, म्हणून एकदा नक्की ट्राय करा कचोरी शेगावला आल्यावर. आणि नंतर आम्ही सर्वांनी इथं फोटो काढून घेतला अगोदर. आणि जर तुम्हाला पटकन किंवा वयस्कर व्यक्ती असेल तर तुम्ही तिथं मुखदर्शन घेऊ शकता. आणि न नंतर आम्ही इकडं समोर निघालो समाधीचं समाधी दर्शनाकडे. इकडं तुम्हाला रांगेमध्ये उभं राहावं लागेल आणि इथून तुम्हाला दोन तास दर्शनाला लागेल. नंतर छान असे गजानन महाराजचे वेगवेगळ्या प्रकारचे इथं फोटो लावले गेले आहे. आणि नंतर आम्ही रांगेमध्ये उभं ला राहिलो आणि खूप अशी गर्दी होती आज रविवार असल्यामुळं.
तसंच कर मग. तसं ते झूम असं बी.
अरे अजून दूध लोक जाणे.
मग आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं आणि खाली आलो. आतमध्ये मोबाईल चालू देत नाही म्हणून मी काही फोटो वगैरे काढली नाही. नंतर आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं, प्रसाद वगैरे दिला. नंतर आमचं सर्वांचंच दर्शन इथं झालं होतं.
नाही रे, हे सायकलवर लावायचं का रे?
मग नंतर निघालो आम्ही आमच्या घराकडं.
गणपती अं, या गजानन.
आणि इथून बाहेर जाण्यासारखी साठी मार्ग आहे. आणि इथं जर तुम्ही मार्च, एप्रिल, मेमध्ये असाल तर इथं माऊली वॉटर पार्क म्हणून पण आहे. तिथं पण खूप छान असं त्यांनी डेव्हलपमेंट केलेली आहे. आणि छान असा मावळता सूर्य घेऊन आम्ही निघालो आमच्या घराकडे म्हणजेच बुलढाण्याकडे. आणि नंतर रस्त्यामध्येच आवळ्या आवळ्याचा असा स्टॉल लागलेला होता आणि आता आवळा सीझन चालू आहे म्हणून मी बगीच्यातून दोन किलो आवळे घेतले. छान आता आवळा कँडी पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि नंतर हा आमचा संध्याकाळचा बुलढाण्यामधला व्ह्यू. आणि नंतर आम्ही परत भाजीपाला घेण्यासाठी चिंचोली चौकाजवळ थांबलो होतो. तुम्ही बघू शकता तिथं किती छान अशी लाईटिंग वगैरे लागलेली होती. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.